मान्सून अंदमानमध्ये दाखल होताच वातावरणात मोठा बदल झालेला आहे. कोणत्या भागात तुफान पाऊस कोसळणार आहे, संपूर्ण बातमी आपण पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मान्सून रविवारी 19 मे रोजी अंदमानमध्ये दाखल झालेला आहे. आता 31 मे पर्यंत मान्सून केरळमध्ये दाखल होण्याची शक्यता आहे. दरम्यान मान्सून अंदमानमध्ये दाखल होताच वातावरणात मोठा बदल झालाय. दुष्काळ तसंच पाणी टंचाईच्या झळा सोसणाऱ्यांना दिलासा देणारी ही बातमी आहे. यंदा लवकरच पाऊस पडण्याची शक्यता आहे, कारण मान्सून रविवारी 19 मे रोजी अंदमानमध्ये दाखल झालेला आहे. आता 31 मे पर्यंत मान्सून केरळमध्ये दाखल होण्याची शक्यता आहे. दरम्यान मान्सून अंदमानमध्ये दाखल होताच वातावरणात मोठा बदल झालाय. देशातील अनेक राज्यांमध्ये पावसाचं वातावरण तयार झालंय. त्यामुळे हवामान खात्यानं आज सोमवार आणि उद्या मंगळवारी देशातील अनेक राज्यांमध्ये तुफान पावसाचा इशारा दिलाय. त्यामुळे शेतकऱ्यांना लगबगीनं शेतीच्या कामाला लागावं लागणार आहे. सध्या अंदमानमध्ये पाऊस सुरू झालेला आहे. त्याचबरोबर केरळ, तामिळनाडू, पॉंडिचेरी, हरियाणा, दिल्ली, पंजाब, राजस्थान, उत्तर प्रदेश या राज्यांमध्ये मान्सूनपूर्व पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. हवामान तज्ज्ञ KS Hosalikar यांनी ट्विट करून या संदर्भातील माहिती दिली आहे. विदर्भ आणि मराठवाड्यातील बहुतांश जिल्ह्यात पावसाच्या सरी कोसळणार असंही त्यांनी सांगितलंय. विशेष बाब म्हणजे दरवर्षी मान्सून 22 मे पर्यंत अंदमानमध्ये दाखल होतो. यंदा 3 दिवस आधीच झालेला आहे. IMDनं नांदेड, लातूर, धाराशिव, अकोला, अमरावती, बुलढाणा, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ जिल्ह्यांमध्ये तुफान पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. याच पार्श्वभूमीवर पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. तर याशिवाय जळगाव, पालघर, ठाणे, मुंबई, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, नगर, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, परभणी, धाराशिव, बीड, लातूर, हिंगोली जिल्ह्यांना देखील पुढील 2 दिवस पावसाचा इशारा देण्यात आला आहे. हवामान खात्यानं पावसाचा येलो अलर्ट जारी केलेला आहे. पावसाचे दररोजचे अपडेट्स पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.